मैदानामध्ये एकूण गट झाले अडुसष्ट आणि दोन गटामध्ये सामना झाला. एकूण सत्तर गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पळाल्या. त्यामध्ये पहिले सात बक्षीस होती, परंतु यात्रा कमिटीने एका बक्षिसामध्ये वाढ केली आणि आठ बक्षीस रात्री जाहीर केली. त्या आठ बक्षीस या ठिकाणी आठ सेमी झाले, आठ गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. त्या आठ गाड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय.
त्याचबरोबर यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ किनी आणि आमच्या किनी गावचे सर्व युवक मित्र ज्यांनी या मैदानाच्या यशस्वीतेसाठी गेली महिनाभर कष्ट घेतलं, त्यामध्ये मैदानाची जाहिरात असेल, मैदान तयार करणे असेल किंवा बक्षीस असतील, हे सर्व या ठिकाणी गोळा करून एक सुंदर असे मैदान निर्माण केलं आणि हे यशस्वी करून दाखवलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, युवक मित्र मंडळी आणि यात्रा कमिटी किनी यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार. त्यामध्ये अमोल निंबाळकर ज्यांनी क्वार्टर फायनलची बक्षीस आणि उमेश पिसा ज्यांनी या ठिकाणी सौजन्यदाते शोधले आणि या मैदानाला बळकटी दिली, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
आजच्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ मधून धावली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली आणि भंडारा वाडे सोना जगदाय पेडगाव यांचा सहाशे बावीस हरण्या आणि त्याबरोबर पाहिला प्रियांक आनंद तारेकर, मित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ वादळ आणि हरण्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील आठव्या नंबरचे मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. सात नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन मधून धावली गाडी वजन नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ मांडेवाडी, विशाल पायगुडे खेड शिवापूर, समालोचक श्रीमंत निकम जा आणि झेंडापंच प्रवीण कंसे अंगापूर यांचा तेजा पाळला आणि तेजासोबत स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके, दादा सरकार भीगर पनवेल, कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी आणि शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा रोमन रोमन आणि तेजा आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबरसाठी सुंदर अशी लढत झाली. तो पंचाने निकाल दिला. दोन्ही गाड्या या ठिकाणी विभागून बक्षीस दिले जाते पाच आणि सहा साठी. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक मधून झाली गाडी पहिलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, मामा भाचे जुगलबंदी पठारवाडी, माधाबुवा भाकरवाडी या गाडीला पाचवा आणि सहावा विभागून बक्षीस आहे.
त्या
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान विराज नानासाहेब पिसे, मामाबाचे जुगलबंदी पठारवाडी आणि माधाबा भाकरवाडी यांचा सायब्या पळाला आणि त्याच्या सोडीला त्याच्या जोडीला श्रेयस विकास सेठ वेता सुर्ली, निशान फॅन्स क्लब शिरवडेकरांचा निशान. निशान आणि सायब्या आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षीस विजेते.
दुसरे विभागून बक्षीस दिलेली गाडी आहे. तास क्रमांक दोन मधून धावली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ किनी, जीवनशेठ जाधव अध्यक्ष यांचा सर्जा आणि बागड ही गाडी या ठिकाणी पाच आणि सहा नंबरसाठी विभागून मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ धनवे माळवाडी, राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड यांचा बागड पाहिला आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गारळे गारळवाडी, जीवन आप्पा निनाम यांचा सर्जा पाहिला. सर्जा आणि बागड आजच्या या भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानामध्ये पाच आणि सहा नंबरचे विभागून विजेते.
चार नंबरचा मान पटकावला. महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी कुमारी राजविका स्वप्नील भैया मदने किनी, समाजसेवक संतोष तोडकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या गाडीनं आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं, कारण आदतमध्ये काळ गाजवला उजव्या खांद्यानं आणि या ठिकाणी गेले आठ दिवस झालं दात लावला आणि दात लावल्यानंतर डाव्या खांद्यानं पहिलंच मैदान आणि दुसऱ्यातलं पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं. असा डॉक्टर आकाश गारडी, प्रवीण शेठ घनवट धवळ आणि अशोक पिंगळे शिरसने यांचा दुसरा किंग घोट पाहिला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काय पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे काथवडा यांचा महिब्या महिब्या आणि घोट आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून धावली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन मुरळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील दादा मांगडे मांगडेवाडी यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पळाला आणि त्याच्याबरोबर मोर्या प्रसन्न श्रेयांश आणि कांचन उर्णी कांचन, स्वराज दामोसेठ चव्हाण, डीके उद्योग समूह, छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि अधिराज सागरशेठ मडणे लेंगरे यांची नवीन खरेदी भारत भारत आणि सुंदर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
साखरघाट निवासी एम I D यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू शेठ जगदाळे कुंठे राकेश शेठ सुतार आंबोली मुळशी, वशा वर्षा ग्रुप कुमठे आणि गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पाहिला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फॅन्स क्लब गारवाडीकरांचा चंदर पाहिला. चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी सत्तेचाळीस वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. किनीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला साखरगड निवासिनी यमाई यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भौर्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पैलवान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगाडी शौकीनांना भुरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाला आणि त्याच्यासोबत सोनू शेठ जगताप, भैया शेठ कुर्णे आणि भौर्या फॅन्स क्लब लोणंद यांचा भौर्या पाला. सुंदर आणि भौर्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगरी किंग प्रशांत डवरणी. विजया सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी किनी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.